नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. आता मला आई कळली. रविवारचा दिवस होता. कविता आईशी फोनवर बोलत होती, कारण तिची तब्येत नीट नव्हती काल. आई काळजी घे ग, थंड पाण्यामध्ये हात घालू नकोस, कामवाल्या मावशीकडूनच स्वयंपाक करून घे, आज औषधं घे, असेच खूप सारे सल्ले देऊन कविताने फोन ठेवला. तेवढ्यात कविताची मुलगी काव्या उठली. ती म्हणाली, आई काल रात्री तरी आई आजीशी बोललीस तू, किती सारखं सारखं फोन करून गप्पा मारतेस, आजकाल कधी बघेल तेव्हा आजीशी बोलत असतेस तू, आधी तर इतकं नाही बोलायचीस. हो ग बेटा, आजकाल आजीची खूप आठवण येते, आवर पटकन आणि नाश्त्याला ये, असं म्हणत कविता स्वयंपाकघरात गेली. तिच्या डोक्यात आपल्या मुलीचे किती आजीशी गप्पा मारते आजकाल हे वाक्य घुमत होते. खरंच आजकाल किती कॉल करते ना मी आईला. काव्या खरंच तर बोलत होती. आधी 3-4 दिवसातून एकदा कॉल करायची, पण आता दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी कॉल होतोच होतो. आधी संसाराची, मुलांची जबाबदारी यामध्ये खूप व्यस्त असायची. आता पण असते, पण मनात कुठेतरी एक बदल झाला आहे. 6 महिन्यापूर्वी जेव्हा मुलगा नितीन शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला तेव्हापासून जे अनुभव आले त्याने मला पूर्णपणे बदलवून टाकलं. आता कळतंय आईचं मन काय असतं. आता जेव्हा केव्हा नितीनचा कॉल येतो तेव्हा किती आनंद होतो म्हणून सांगू. एक दिवस कॉल नाही आला तर किती बेचैन होते मी. मनात नाही नाही ते विचार यायला लागतात असे. सारखं मी त्याचाच तर विचार करत असेल. तो आता उठला असेल, नाश्ता करत असेल, आता कॉलेजला गेला असेल. जेव्हा मी या सगळ्या मनस्थितीतून जात होते तेव्हा मला माझ्या आईची ही जास्त आठवण येत होती. ती पण तर माझ्या कॉलची अशीच वाट बघत असेल. तिला पण तर माझ्याशी बोलल्यावर चांगलं वाटत असेल. पण मी मात्र इकडे संसारात इतकी व्यस्त झालेली की ती तिकडे एकटी राहत असूनही तिच्या मनाचा कधीच विचार केला नाही. आज जेव्हा नितीन मला कॉल करून विचारतो की कधी उठलीस, जेवायला काय बनवलंस, वॉकिंगला जातेस ना रोज, गोड जास्त खाऊ नकोस, शुगर वाढेल, कोणतं नवीन पुस्तक घेतलंयस का वाचायला, तेव्हा खूप आनंद होतो. आणि माझा मुलगा माझ्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत किती लक्ष घालतो. मी का नाही केलं असं? मी पण तर आईला कॉल करून या सगळ्या गोष्टी विचारू शकले असते. पण म्हणतात ना, स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत कळत नाही. बाबांचा रागीट स्वभाव असूनही आईने घर कसं हसतं खेळतं ठेवलेलं. आता जेव्हा स्वतःवर वेळ आली आहे तेव्हा आईची प्रत्येक गोष्ट कळते आहे. किती छान नातेसंबंधही टिकवून ठेवले आहेत तिने. काही नाती जेव्हा आईने स्वतःहून तोडली होती तेव्हा खरंच मला ती गोष्ट आवडली नव्हती. पण आता जेव्हा मी स्वार्थी नकारात्मक नात्यांना दूर केलंय माझ्यापासून, तेव्हा कळते मला किती स्वतःच्या मनाच्या शांतीसाठी काही नात्यांना लांब ठेवणेच फायदेशीर असतं. आता थोड्या दिवसाने काव्या पण लग्न करून सासरी जाईल. नितीन पण शिक्षण पूर्ण करून त्याचा संसार चालू आहे. जेव्हा ही दोन्ही मुले स्वतःच्या विश्वात मग्न होतील तेव्हा माहीत नाही आईच्या अजून कोणकोणत्या गोष्टी आठवतील, तिच्या भावना अजून चांगल्या पद्धतीने समजतील मला. खरंच दुःखाची गोष्ट ही आहे की आई वडिलांचं मन कळायला खूप वेळ लागतो, पण गेलेला वेळ परत येत नाही. त्यामुळे जितके दिवस राहिलेत त्यामध्ये परत अशी चूक नाही करायची मला. खरंच मुलगी म्हणते ते खरं आहे. आजकाल मला आईची खूपच आठवण येते. तिच्या भावना, तिच्या शब्दांना खूप काही समजून घेतलं मी. बघू आता येणारा काळ अजून कशा कशाची जाणीव करून देतोय. या विचारात असतानाच काव्याची हाक कानावर आली. आई, आवरलं माझं, नाश्ता दे ना. पाण्याने भरलेले डोळे पुसत कविता नाश्ता घेऊन बाहेर आली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.